मित्रांनो नमस्कार, मी अनिल महादेवराव शिवणकर, सहाय्यक शिक्षक. खरं म्हणजे आजचा व्हिडिओ फार मजेशीर आहे, फार माहितीयुक्त आहे आणि एका लॉजिकल थिंकिंगवर डिपेंड आहे. Anil M.Shivankar या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मुख्याध्यापक आणि शिक्षकांपर्यंत पोहोचवा, ही आपणास हात जोडून नम्र विनंती. मित्रांनो, विषय आहे मुख्याध्यापकाच्या खुर्चीवर त्याच्या व्यतिरिक्त आणखी कुणाला बसण्याचा अधिकार आहे किंवा नाही. मुख्याध्यापकांच्या खुर्चीवर आणखी कुणाला बसण्याचा अधिकार आहे किंवा नाही. विषय असा आहे, हा विषय व्हिडिओ तयार करण्याचं कारण असं की राज्यामध्ये प्रत्येकच जिल्ह्यामध्ये शाळा तपासणीचा उपक्रम सुरू आहे आणि शाळा तपासणी हा शिक्षण विभागाचा एक नियमित उपक्रम असतो. शाळा तपासणी करणे हा शिक्षण विभागाचा सातत्याने चालणारा एक उपक्रम असतो, ती प्रशासकीय बाब असते, म्हणून शिक्षण विभागातील अधिकारी आपल्या शाळांमध्ये शाळा तपासणी करिता येतात. तर मुख्याध्यापकांसमोर सर्वात मोठा प्रश्न हा पडतो आल्याबरोबर की त्यांना आपल्या खुर्चीवर बसवायचं की त्यांच्यासाठी दुसरी खुर्ची द्यायची. मित्र हो, माझी आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे की मुख्याध्यापक हा त्या इन्स्टिट्यूशनचा हेड असतो, तो प्रमुख असतो, मान्यता प्राप्त असतो आणि म्हणून त्या शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांचा तो हेड असल्यामुळे त्याची खुर्ची, त्यांच्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार फक्त आणि फक्त मुख्याध्यापकांनाच आहे. मुख्याध्यापकाच्या व्यतिरिक्त कोणीही मुख्याध्यापकाच्या खुर्चीवर बसू शकत नाही. पण बऱ्याच शाळांमध्ये मी बघतोय, बऱ्याच शाळातले मुख्याध्यापकही स्वतः उभे होऊन, उभं व्हायलाच पाहिजे, आपल्यापेक्षा शिक्षणाधिकारी मोठे असतात, शिक्षण विभागातले अधिकारी क्लास वन असतात, आपल्याकडे येतात, त्या तेवढा मान सन्मान आपण त्यांना दिला पाहिजे, याबद्दल काही दुमत नाही. पण आपली खुर्ची त्यांना देणे आणि आपल्या खुर्चीवर बसवणे हा खरं म्हणजे कुठल्याच लॉजिकल थिंकिंगच्या बरोबर नाहीये, याला कुठलीच लॉजिकल थिंकिंग नाहीये. म्हणजे ते तुमची खुर्ची आहे म्हणून तुम्ही तुमच्याच खुर्चीवर बसायला हवं. आणि जे अधिकारी शाळांमध्ये शाळा तपासणी करिता येतात, वाटल्यास त्यांना आपल्यापेक्षा एक मोठी खुर्ची आणून द्या, आपल्यापेक्षा थोडीशी महाग खुर्ची द्या, पण त्यांना बाजूला दे द्यायचं असते. आणि माझी हात जोडून विनंती आहे शिक्षण विभागातल्या बऱ्याच अधिकाऱ्यांना, म्हणजे मी अपवादात्मक परिस्थितीत असलेल्या काही सन्माननीय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांबद्दल बोलतोय. अपवादात्मक परिस्थितीत बरेच सन्माननीय अधिकारी शाळांमध्ये जातात आणि थेट मुख्याध्यापकाच्या खुर्चीवर बसतात, फार चुकीचं आहे. उदाहरणास्तव तुम्हाला एक सांगतो, सर्वोच्च न्यायालयाचे जर सुप्रीम कोर्टाचे जज एखाद्या हायकोर्टामध्ये जरी आले, सहज आले, ते पण हायकोर्टाच्या जजच्या खुर्चीवर बसू शकत नाही. आणि हायकोर्टाचे जज एखाद्या डिस्ट्रिक्ट कोर्टात जरी गेले, हायकोर्टाचे जज एखाद्या डिस्ट्रिक्ट कोर्टात जरी गेले, तेही डिस्ट्रिक्ट कोर्टातल्या जजच्या खुर्चीवर बसू शकत नाही. यात कायदा नाहीये, हे कुठं लिहिलेलं नाहीये, पण मित्र हो, काही बाबी लॉजिकल असतात, काही लॉजिकल बेस असतो. कारण प्रत्येक कायद्यामध्ये, प्रत्येक रूलमध्ये, प्रत्येक शासन निर्णयामध्ये एक लॉजिक असतं. लॉजिक लॉजिकवरच सर्व विषय चालतात. म्हणून लॉजिक हे आहे की तो त्या इन्स्टिट्यूशन, मुख्याध्यापक हा इन्स्टिट्यूशनचा हेड आहे, त्याच्या खुर्चीवर त्यांनीच बसावं आणि आलेल्या सन्माननीय शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना दुसरी खुर्ची त्यांनी अरेंज करून द्यावी. आणि आलेल्या सन्माननीय शिक्षणाधि शिक्षणाधिकाऱ्यांनी देखील अपवादात्मक परिस्थितीत मुख्याध्यापकाच्या खुर्चीवर बसू नये. तसेच संस्था चालकही, आपलीच संस्था आहे, आपलीच प्रॉपर्टी आहे, मान्य आहे, संस्था तुमची आहे, प्रॉपर्टी तुमची आहे, अपवादात्मक संस्था चालकांबद्दल बोलतो आहे, मान्य आहे, तुमची शाळा आहे, तुमची प्रॉपर्टी आहे, पण मुख्याध्यापक हा एक, ज्याला आपण म्हणू मुख्याध्यापक हा इन्स्टिट्यूशनल हेड आहे, कायद्याने निर्मित झालेलं पद आहे आणि त्या पदाला मान्यता आहे शिक्षणाधिकाऱ्याची, त्याला मोठ्या प्रमाणात अधिकार आहेत. म्हणून सर्व संस्था चालकांना देखील माझी हात जोडून नम्र विनंती आहे की त्या मुख्याध्यापकाच्या खुर्चीचा आपण सन्मान करावा, त्या मुख्याध्यापकाचाही सन्मान करावा आणि आपल्याला वाटल्यास त्याच्यापेक्षा जास्त मोठी खुर्ची तयार करून घ्यावी, त्याच्या बाजूला बसावं, पण मुख्याध्यापकाच्या खुर्चीवर कृपया कोणी बसू नये. आणि मुख्याध्यापकांनाही माझी हात जोडून नम्र विनंती आहे की आपल्या खुर्चीवर कोणालाही बसू देऊ नये. धन्यवाद.